साक्री तालुक्यात गुंजाडा गावात आप श्री सती गुलाम बाबा, रामदास बाबा, गंगूमाता यांना प्रथम आपकी जय करतो, आपकी जय. आणि बाबाचे कुटुंब इथे उपस्थित आहे, त्यांना मी आपकी जय करतो, आपकी जय. आणि एसी कुंवर केसरी सिंग दादा, त्यांचे कुटुंब आणि दादाला पण आपकी जय, स्वकर्ता पितू की जय. तर आम्ही येताना लेट झालो, परंतु इथे जमलेले आप समाज आणि दादाच्या फळीनिमित्त मी नवीन असल्यामुळे थोडं चुकेल, परंतु फार वर्षापासून मी ऐकत होतो आणि इथला जो समाज होता तो नेहमी मला, आम्हाला बागीराम दादा आहे, सामा दादा आहे, यांना सगळ्यांना सांगत होते की गुंजाड्याला बैठक असते, बाबाचं आणि दादाची बैठक असते आणि त्या बैठकमध्ये तुम्ही या. परंतु आजपर्यंत आम्हाला इथे येता जमलं नव्हतं, परंतु यावर्षी आम्ही ठरवलं की कसंही करून तिथे आपण जाऊ. तर आम्ही आज लेट का असेना आलो. आणि अगोदर दादा बोलले असतील, किसन दादा बोलले असतील, कोणत्या पार्श्वभूमीवर बोलले असतील ते मला काही ठाऊक नाही, परंतु हा जो व्यवहार आहे, सतीपतीचा जो व्यवहार आहे, 1936 साली, मी थोडंसं सातपुड्याचा उल्लेख करेन. तेव्हा 1936 साली झिमरी म्हणजे लोक घुमत होते आणि 36 साली झिमरीचा तो प्रकार सातपुड्यात झाला. खुंटामोडीपासून मोलगी, मोलगीपासून असं तो सती बाया आणि पुरुष घुमत होते आणि भगवान आला आहे आपल्यामध्ये, भगवान आला असं करत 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 त्यांनी रस्त्या रस्त्यात फिरत होते. आणि त्याच्यानंतर बाबांनी 1937 साली जेव्हा आरती पूजन कार्य काढलं, तेव्हा संपूर्ण सातपुड्याचा समाज त्या आरती पूजनमध्ये सामील झाला. आणि हा बाबाचा चमत्कार. त्यांनी कोणतेही पत्र काढलं नाही, कोणतीही पत्रिका छापली नाही, परंतु कुदरती नॅचरली प्रमाणे त्यांनी त्या समाजाला, त्या आदिवासी समाजाला त्यांनी इशारा दिला. आणि जो खिंडीत पडलेला होता, जंगलात पडलेला होता, ज्यांना काहीच माहित नव्हतं भक्ती काय आणि आरती काय हे काहीच माहित नव्हतं, अशा परिस्थितीत बाबांनी त्यावेळेस सातपुड्याला त्या रंजनपूरला उतरवलं. आणि असं करता करता त्यावेळेस रामदास बाबा होते, थोडस दादांचाही उल्लेख करेन, मी जास्त बोलणार नाही. रामदास बाबा होते, त्याच्यानंतर रामदास बाबांच्या पाठीवर, त्याच्या खांद्यावर जबाबदारी आली. त्या जबाबदारीने तेव्हा डिंड सांगत होते, मी लहान होतो, डिंड जसं आपण आज बैठक करतो तसं त्यावेळेस डिंड सांगत होते. मी लहानपणी ऐकलेलं, तेव्हा डिंड बाया आणि पुरुष, सती आणि पती, ते डिंड सांगत होते. डिंड म्हणजे पुरुषाच्या हातात ते दिंडी आहे, ती घेऊन ठिकठिकाणी बैठक होत होत्या. मोलगीपासून वरखडी, वरखडीपासून कुंडल, असं करता करता ती डिंड फिरत होती. तेव्हा त्या डिंडमध्ये अनेक समाज, अनेक पुरुष बाया त्या डिंडमध्ये बसत होते. आणि बाबाच्या जे काही कहाणी होत्या, बाबाचे काही जे लेख होते, बाबाचे काही जे भजन होते, जुने भजन आता काही आताच्या आम्हाला काही माहित नाही, पण तो जुने जे भजन होते त्या पद्धतीने तो समाज एकत्र येत होता. आणि एकत्र आल्यानंतर हा व्यसनमुक्त कसा होईल, हा दारूमुक्त कसा होईल, हा जुगारमुक्त कसा होईल आणि तो आध्यात्मिक आणि कुदरती रस्त्यावर कसा जाईल, हा भिल्ल समाज, हा आदिवासी समाज, ह्या उद्देशाने बाबांनी जे लेख दिले ते लेख वाचून ते बैठक होत होत्या. आणि त्या बैठक मधून अनेक जे त्यावेळेस राजकीय असेल, कोणत्या क्षेत्रातले असतील, त्यावेळेस पण काही म्हणजे अनेक गोष्टींना समाजाला समोर जावं लागलं. मी जास्त त्याच्यावर खोल जाणार नाही, परंतु त्यावेळेस अनेक प्रसंगांना समोर जावं लागलं. आणि रामदास बाबा, गुलाम बाबांनी जेव्हा रामदास बाबांना जबाबदारी दिली, जबाबदारी दिल्यानंतर 22 वर्ष त्यांनी त्या जबाबदारीला पार पाडलं. आणि त्याच्यानंतर केसरी सिंग दादा आणि बाबांचं धुळे जेलमध्ये राहिले. धुळे जेलमधून त्यांना ट्रान्सफर केलं, बेळगाव जेलमध्ये गेले. तेव्हा त्या धुळे जिल्ह्यात, आज आपण धुळे जिल्ह्यात आहे म्हणून त्या मला बोलावं असं वाटतं की धुळे जिल्ह्यात जेव्हा कम्युनिस्ट होते, अनेक अनेक संघटन तेव्हा चालत होते, तेव्हा इंग्रजांचं नुकतंच स्वातंत्र्य चळवळ सुरू होती, त्याच्यानंतर स्वातंत्र्य प्राप्त झालं होतं. त्यावेळेस त्यांनी गुलाम रामदास बाबा आणि केसरी सिंग दादांना अटक केलं.
अटक केल्यानंतर आज जसं म्हणतात तसं त्यावेळेस पण त्यांना अनेक गोष्टी त्या पेपरमध्ये छापून येत होत्या, परंतु काही जे जाणकार होते त्यांनी हे सांगितलं की हे जे केसरी सिंग दादा आहे, तेव्हा त्यावेळेस केसरी सिंग दादांना सुद्धा त्या पत्रिकामध्ये केसरी सिंग महाराज आणि रामदास महाराज असं उल्लेख केलेला होता. हे देशाच्या किंवा घटनेच्या किंवा कायद्याच्या चौकटीत बसत नाही आणि ते वेगळ्या दिशेने या समाजाला घेऊन जात आहे असं काहींचं म्हणणं होतं. परंतु काही समजदार होते, काही ॲडव्होकेट्स होते, काही वकील होते, त्यांनी त्यावेळेस पत्रिका काढली की हा जो आदिवासी समाज आहे आणि त्या आदिवासी समाजाचे हे समाज सुधारक आहे आणि ते या समाजाला कोणत्याही दिशेने घेऊन जात नाही, ते फक्त ना फक्त कुदरती नॅचरली आणि व्यसनमुक्त कसा हा समाज होईल आणि त्याचे घरबार कसं सुधरेल आणि त्याचे मुलं बाळं कसे पुढच्या पिढीला कसं दिशा भेटेल ह्या उद्देशाने त्यांच्या काही बैठका होतात, त्यांचे काही प्रवचन होतं आणि त्यांचे काही म्हणणं आहे. हे कोणत्याही कोणालाही विरोधी नाही, कोणाच्या याच्यात पडत नाही, अशा पद्धत त्यावेळेस पण लेख होता. आणि असं करता करता मग रामदास बाबा आणि केसरी सिंग दादांना बेळगाव जेलमध्ये ट्रान्सफर केलं आणि असं करता करता हा समाज बसवता गेला आणि बोलका केला. तर आज जर इथे जी दादाची फळी सुद्धा आहे असं मी ऐकलं आहे आणि बाबाचं पण बैठक आहे, ही फार आनंदाची गोष्ट आहे. मी जास्त बोलणार नाही, खोलवर जाणार नाही, का की आम्ही अगोदरच लेट झालं आहे, परंतु हा कुदरती व्यवहार आहे, हा बाबा दादांचा व्यवहार आहे, हा अखंड अविनाशी आहे. हा पूर्ण भिल्ल समाजासाठी नाही, आदिवासी समाजासाठी इतकाच नाही, तो संपूर्ण जगासाठी तो व्यवहार आहे. आणि असं कोणाला वाटू नये की हा फक्त ना फक्त गुलाम बाबा आणि केसरी सिंग दादा आणि रामदास बाबा दगुमाता पुरताच नाही, पूर्ण मानव जीव आहे, मानव रचना आहे, सृष्टी रचना आहे, त्याची भेद नव्हती या मानवाला आणि त्याचं परिपूर्ण ज्ञान नव्हतं, म्हणून गुलाम बाबांना 11/12/37 साली सती आणि पतीचा नातं दाखवलं आणि हे सतीपतीच्या नात्याने संपूर्ण जग भरलेलं आहे. हे नातं युगाचं होतच, परंतु तो नातं आपण विसरलं म्हणून बाबांना अवतार घ्यावा लागला. आणि त्याच्या लेखमध्ये जा, महाशिवरात्रीपासून सुरू व अवतार आणि तिथे थोडंसं मी उल्लेख, मोठ्या बाबाच्या घरी एक फळी आहे, ती 1 नंबर सिंचडपूर का, मला थोडं चुकेल, 1 आणि 2 दिलेला आहे. म्हणजे 1 आणि 2 याचा सती आणि पतीचा नाता तिथे पण बसवलेला आहे. आणि 11/12/37 महाशिवरात्र पासून सुरू अवतार महाशिवरात्र, जेव्हा सृष्टीची रचना सोमवार, सोमवार म्हणजे ज्या दिवशी सृष्टीचा, ज्या वेळेस सृष्टीची रचना झाली आणि सती आणि पतीचं आवागमन झालं आणि तो दिवस सोमवार, बाबाचे ते सोमवार नेहमी तर पाळतात. हा सृष्टी क्रमाचा दिवस आहे, म्हणून बाबांना तो दिवस आजपर्यंत सोमवार हा महत्वाचा आहे, का की ते कुदरती प्रश्न आहे, कुदरती रचनेचा भाग आहे. म्हणून जे जे कुदरती रचनेवर आहे ते ते श्रीसिंग दादांनी, बाबांनी, मोठ्या बाबांनी, रामदास बाबांनी ते दाखवलं. कोणतंही दुसरं नाही दाखवलं, फक्त ना फक्त कुदरती जे होतं तेच दाखवलं. आणि त्यानिमित्त आपण इथे आलेलो आहे, बसलो, आरती झाली असेल एवढंच मी बोलणार. सगळ्यांना आपकी जय सांगतो, बाबाच्या कुटुंबाला पण आपकी जय सांगतो आणि बसतो. आपकी जय, आपकी जय.